गाड्या तासावरती उभा राहिल्या. बापू घ्या, लावून घ्या, राहिले तीन लावून घ्या.
ठाकूर
खुनाच्या
सकाळपासून सगळे झेंडा पंच सात वाजल्यापासून या ठिकाणी मनाच्या अंतकरणापासून या ठिकाणी प्रयत्न करतायत की या ठिकाणी फायनल हा झालाच पाहिजे.
हॅलो सी
वळा फॉर्च्युनरचा मालक काही क्षणाचा अवधी लाखो नजरा खालती लागून राहिल्या. फॉर्च्युनरचा मालक कोण होणार? सर्वसामान्य बैलगाडी मालकाला एक वेगळं स्वप्न दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि आज ते या ठिकाणी सत्यामध्ये उतरतय. गेल्या वर्षी सुटला
रणजित सुटला.
सुटला.
फायनलचा फेरा सुटला, लढत चालली. कोण होतंय फॉर्च्युनरचा मालक? दोन ला थार आहे. लढत चालू आहे.
कुणाच्या नशिबी फॉर्च्युनर आहे?
टाटा किर्र शेवटच्या क्षणापर्यंत लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि ज्याच्या नशिबात फॉर्च्युनर होती त्याच्याच नशिबात गेली.
झाली.
काय झालं? डोळ्यांनी सगळं बघितलं, नशिबात असेल तर सगळं काही साध्य होत असत.
विदर्भ एक्सप्रेस लखन.
हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं कधी कोणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. लढत झाली काठा किर्र. ॲम्ब्युलन्स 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 तिकडे आहे.
अहो ॲम्ब्युलन्स तिकडं आहे, त्या कोपऱ्यात उभी ॲम्ब्युलन्स त्या कोपऱ्यात आहे. कोण आहे बघा तो आधी.
अय, न्या लवकर, न्या लवकर.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
मगाशीच सांगितलं होतं ॲम्ब्युलन्सची गरज भासणार का, तर भासणार.
डीजे वाले गाणं लावा,
अँब्युलन्स वाले अँब्युलन्स येऊ द्या पुढं, अँब्युलन्स येऊ द्या पुढं.
गाणं लावा, गाणं लावा डीजे वाले.